तुम मराठी लोग भिकारी हो, तुम लोगों की सोसाइटी में रहने की औकात नहीं है, तुम झोपड़पट्टी में जाके रहो. मराठी माणसाला अपमानित करणारे हे शब्द आहेत कल्याणमधील योगीधाम परिसरात अजमेरा सोसायटीमध्ये राहणाऱ्या शुक्ला नावाच्या व्यक्तीचे. कोणत्याही मराठी माणसाला आपल्याच राज्यात येऊन जर असं ऐकावं लागत असेल तर येणारा काळ मराठी माणसासाठी आणि मराठीसाठी अधिकच भयानक होणार आहे. दरम्यान झालं असं की शुक्ला हा आपल्या सोसायटीमध्ये आपल्या गाडीवर लाल दिवा लावून फिरतो आणि आपण मोठा अधिकारी असल्याचं सांगत सोसायटीमध्ये अरेरावी करतो. काल रात्री शुक्लाच्या बायकोने घराबाहेर धूप लावले आणि या धुराचा त्रास आपल्या लहान मुलांना आणि घरातील वृद्धांना होतो अशी तक्रार शुक्लाच्या शेजारी राहणाऱ्या मराठी कुटुंब विजय कळवीकट्टे यांनी केली. याचाच राग मनात ठेवून शुक्लाने विजय कळवीकट्टे यांना शिव्या देण्यास सुरुवात केली. वैयक्तिक असलेला वाद आता प्रादेशिक बनवला गेला. अन तुम साले मराठी लोग मांस मच्छी खाते हो, तुम गंदे हो, तुम्हारा बास आता है असं म्हणत शुक्ला याने वाद घालायला सुरुवात केली. दरम्यान हे सर्व ऐकून त्याच मजल्यावर राहणाऱ्या अभिजित देशपांडे यांनी शुक्लांना समजावले की तुम्ही तुमचं वैयक्तिक भांडण आपापसात मिटवा, मराठी माणसाला का शिव्या देतात म्हणून विचारलं. त्यावर शुक्लाने देशपांडे यांच्याशी वाद घालत तुम मराठी भिकारी लोग झोपड़पट्टी में रहो असं म्हणत पुन्हा अपमानित करायला सुरुवात केली. दरम्यान काही वेळाने वाद मिटवून देशपांडे कुटुंब आपल्या घरात गेलं. काही वेळाने शुक्लाने बाहेरील सात ते आठ गुंड बोलावले आणि देशपांडेंच्या दरवाजाची बेल वाजवली. देशपांडे बाहेर येताच त्यांना आणि त्यांच्या भावाला या गुंडांनी धारदार शस्त्र, काठ्यांनी, पाईपने मारहाण करत गंभीर जखमी केले. हे सर्व झाल्यानंतर जेव्हा देशपांडे पोलिसात तक्रार द्यायला गेले तेव्हा देखील त्यांना रस्त्यामध्ये अडवून धमकवण्यात आलं. या घटनेनंतर रहिवाशांनी आणि नागरिकांनी शुक्लावर कारवाई करण्याची मागणी केली. आता पोलीस प्रशासन शुक्लावर कारवाई करेल तेव्हा करेल, पण मराठी माणसाची गळचेपी महाराष्ट्रामध्ये थेट महाराष्ट्र शासनाचं नाव घेत सुरू झाली आहे असंच म्हणावं लागेल.